मंगरूळपीर तालुक्यातील धोना तांडा शाळेतील विद्यार्थ्यांना तेथील शिक्षकांनी पारवा येथे देवदर्शनाला नेले असता परतीच्या वेळी पिकअप पलटी झाल्याने चार शिक्षकांसह चौदा विद्यार्थी जखमी झाले असून तीन शिक्षकांसह चार विद्यार्थ्यांना पुढील उपचारासाठी रेफर करण्यात आले आहे. पालकांची कुठलीही परवानगी न घेता विद्यार्थ्यांना देवदर्शनाला नेणाऱ्या शिक्षकांवर आणि मुख्याध्यापकावर कारवाई करून नियमबाह्य वाहतूक करणाऱ्या पिकअपवरही कारवाई करण्याची मागणी पालकांनी केली आहे. सध्या नवरात्र सुरू आहे. दर्शनासाठी भाविकांची गर्दी लागली आहे. विद्यार्थ्यांना पारवा येथील देवीच्या दर्शनासाठी मंगरूळपीर तालुक्यातील धोना तांडा शाळेतील शिक्षकांनी नेले. यासाठी पालकांची तसेच शिक्षण विभागाची कुठलीही परवानगी घेतली नसल्याची माहिती मिळाली आहे. देवदर्शनासाठी विद्यार्थ्यांचाही नकार होता, तरीही शिक्षकांनी जबरदस्तीने विद्यार्थ्यांना नेले. यामागे काय हेतू होता याविषयी चर्चा होत आहे. पारवा येथून देवदर्शन घेऊन पिकअपमध्ये विद्यार्थी बसवले आणि परत असताना सदर पिकअप पलटी झाली. या अपघातात चार शिक्षक आणि चौदा विद्यार्थी जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना रुग्णवाहिकेद्वारे उपचारासाठी मंगरूळपीर येथील ग्रामीण रुग्णालयात आणले. प्राथमिक उपचार करून अपघातात गंभीर असलेल्या चार विद्यार्थ्यांसह तीन शिक्षकांना पुढील उपचारासाठी रेफर केले आहे. विनापरवानगी विद्यार्थ्यांना देवदर्शनासाठी नेणे यासाठी संबंधित मुख्याध्यापकांसह दोषी शिक्षकांवर कायदेशीर कारवाई करावी तसेच नियमबाह्य वाहतूक करणाऱ्या पिकअपवरही कारवाई करावी अशी मागणी पालकांनी केली आहे. या प्रकरणी पोलीस काय भूमिका घेतात आणि कुणावर कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.